श्रीराम विद्यालयाची समृद्धी देवीदास कातळे फिडे रेटिंगमध्ये येऊन आंतरराष्ट्रीय मानांकन मिळालं. बुद्धिबळ स्पर्धेमध्ये तिनेही उज्ज्वल यश संपादन केलं. त्याबद्दल लातूर ग्रामीणचे आमदार सन्माननीय रमेश अप्पा कराडसाहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याच पद्धतीनं रेणुका शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्रीमान देवीदासराव कुटवाड गुरुजी, संस्थेचे सचिव सन्माननीय ॲडव्होकेट पंडितरावजी उगेले साहेब, सहसचिव श्रीमान विठ्ठलरावजी कटके साहेब, प्राचार्य सिद्धेश्वर मामर्गे, श्रीराम प्राथमिकचे मुख्याध्यापक सतीश मोरे, पर्यवेक्षक अनिल कुटवाड व ज्येष्ठ प्राध्यापक भरत धायगुडे यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार संपन्न झाला. लातूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं श्रीमान शंकर बुड्डे सर, श्रीमान भारत इगे सर व इतर पदाधिकारी उपस्थित होते. त्यांच्या वतीनं सत्कार संपन्न झाला. या उज्ज्वल यशाबद्दल रेणापूर शहरातील, रेणापूर तालुक्यातील विविध सामाजिक संस्था, गणेश मंडळ व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं समृद्धीचा सत्कार करण्यात आला. 150 महिला खेळाडू छत्रपती संभाजीनगर येथे सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये आपल्या खेळातील चतुराई दाखवत समृद्धीची आंतरराष्ट्रीय मानांकन मिळवलं आणि त्यामुळं फिडे रेटिंगमध्ये तिला स्थान मिळाल्यामुळं रेणापूरकरांना आणि सर्वांना तिचा सार्थ अभिमान वाटतो.